नमस्कार. तुम्ही palakchi bhaji वेगवेगळ्या पद्धतीने बनवली आणि खाल्ली असेल, पण आज मी आयर्न आणि प्रोटीनचं भन्नाट कॉम्बिनेशन असलेली सिंपल पण खूपच टेस्टी व हेल्दी पालक व सोयाबीनची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर सुरुवातीला आपण सोयाबीन भिजवून घेऊया. त्यासाठी मी दीडशे ग्राम सोया चंक्स घेतलेत. याला एका मोठ्या पसरट भांड्यात टाकून सर्व सोया चंक्स बुडतील इतपत गरम पाण्यात व्यवस्थित भिजवून ठेवू. तसेच यासोबत एक चमचा मीठ टाकूया. तर याला भिजायला साधारण पंधरा ते वीस मिनिटं लागतात. तोपर्यंत आपण फटाफट पुढचं काम करूया. तर मी गॅसवर आधीच एका पॅनमध्ये मीडियम फ्लेमवर पाणी गरम करायला ठेवलं होतं. पहा, पाणी चांगलं गरम झालंय. आता यात पालक टाकू. या ठिकाणी मी एक जुडी म्हणजेच साधारण दोनशे ग्राम पालक स्वच्छ धुवून घेतलंय आणि यासोबत थोडी देठासह कोथिंबीर टाकायचं आहे. इथं पालक आपल्याला शिजवून घ्यायचं नाही, तर फक्त सॉफ्ट करायचं आहे. असं पालक गरम पाण्यात एक दोनदा वर खाली करून घ्यायचं. तर ही प्रोसेस पाण्याला एखाद दुसरी उकळी येईपर्यंत करायचं आहे. म्हणजेच काय तर पालक जास्त वेळ ठेवून शिजवून घ्यायचं नाही. यासोबत दुसरीकडे एका वाडग्यात बर्फ आणि साधं पाणी टाकून असं थंड पाणी तयार करून ठेवूया. पहा, दोन ते तीन मिनिटात पालक छान नरम झालंय. आता गॅस बंद करून पालकमधलं पाणी निथळून लगेच याला बर्फाच्या थंड पाण्यात टाकून घ्यायचं आहे. तर इथं महत्त्वाची टिप्स ती म्हणजे असं केल्यामुळे पालकची कुकिंग तर थांबतेच आणि त्याशिवाय बर्फाच्या थंड पाण्यामुळे पालकचा रंगही फिका पडत नाही. तर याला एक ते दीड मिनिटं असंच पाण्यात सोडू आणि दुसरीकडे दह्यात काही कोरडे मसाले मिसळून घेऊया. यात एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट व थोडी हळद टाकू. हा दही जास्त आंबट घेऊ नका, नाहीतर भाजीची चव बिघडते. तर असं मसाले दह्यात मिसळल्यामुळे दही भाजीत शिजताना फाटत नाही. पहा, दह्यात मसाले व्यवस्थित मिक्स झालेत. आता याला बाजूला ठेवू. आता इकडे पालकमधलं पाणी छान दोन्ही हातांनी दाबून निथळून घ्यायचं व नंतर याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. यासोबत टाकू तीन हिरव्या मिरच्या. तर यात पाणी न टाकता पालकचा रंग हिरवागार राहावा म्हणून दोन चमचे तेल टाकून याला स्मूथ वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपली मस्त हिरवीगार स्मूथ पेस्ट तयार झाली. चला, आपली भाजीसाठी सर्व पूर्वतयारी झाली आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर एका मोठ्या कढईत दोन मोठे चमचे तेल टाकून तेल चांगलं गरम झाल्यावर यात एक चमचा जिरं, दोन तमालपत्र, एक मोठी वेलची, सहा सात काळी मिरी व एक सूर्यफूल, एक दालचिनीचा तुकडा, तीन लवंग तसेच तीन सुक्या लाल मिरच्या असं सर्वांना एकदाच तेलात टाकून थोडंसं परतून घेऊया.
हे असे तेलात छान तडतडल्यानंतर यात बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकू व गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच यात सतत चमचा फिरवत कांद्याला छान रंग येईपर्यंत परतून घेऊ. हे पहा, कांद्याला असा चांगला रंग आल्यावर यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकूया. तर इथं मी खलबत्त्यात पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या व एक इंच आलं वाटून घेतलंय. तुम्हीही शक्यतो भाजीची चव वाढवण्यासाठी असं थोडं जास्त लसूण आल्याचा वापर करा. तर आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत याला छान परतून घेतला आहे. आता यात एक लहान टमाटर व सोबत चवीपुरतं मीठ टाकू. हां, तुम्ही इथं टमाटर जास्त वापरलात तर दही कमी वापरा किंवा दही जास्त वापरत असाल तर टमाटर नाहीच वापरलात तरी चालेल. हे पहा, आपले टमाटर छान सॉफ्ट झालेत. आता यात दही मसाल्यांचं मिश्रण टाकून घेऊया. तर पालकच्या भाजीत दही वापरल्यामुळे पालकचा वेगळा फ्लेवर जो बऱ्याच जणांना आवडत नाही तो दह्यामुळे कमी होतो. पहा, दही व मसाले तेलात मस्त एकजीव झालेत व रंगही किती छान आलाय आणि तेलसुद्धा सेपरेट झाला आहे. आता यात पालकची वाटून ठेवलेली प्युरी टाकून घेऊ आणि पालकचं कणही वाया जायला नको म्हणून मिक्सरच्या भांड्यात कोमट पाणी टाकून व्यवस्थित भांडं विसळून वापरूया. तर पालकची अशी भाजी करताना बरेच जण काय करतात, पालकबरोबर लगेच paneer किंवा दुसरं काही ॲड करायचं असेल ते लगेच करतात, पण अशी चूक करू नका. तर पालकला तेलात सर्व जिन्नसांसोबत थोडा जास्त वेळ शिजवून घ्या. मग पहा, पालकच्या भाजीला भारीच फ्लेवर येतो. म्हणून आपण याला झाकून मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घेऊया. तर दुसऱ्या बाजूला पालक शिजतंय तोवर आपण भिजवलेले सोया चंक्स भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर पसरट पॅन ठेवलाय. तर पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून तेल गरम करून घ्यायचं आणि भिजवून ठेवलेले सर्व सोया चंक्समधलं पाणी व्यवस्थित दाबून काढायचं. त्यानंतर त्यांना पॅनमध्ये गरम गरम तेलात भाजण्यासाठी टाकायचं आहे. यासोबत यात एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर व थोडीशी हळद टाकून यांना मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचं. तर असं मसाल्यांसोबत तेलात भाजून घेतल्यामुळे चंक्समध्ये मस्त फ्लेवर तर येतोच, पण त्याशिवाय यातलं पाणी गेल्यामुळे हे थोडेसे श्रिंक होतात. तर हे भाजताना मध्ये मध्ये पालकच्या भाजीत एक दोन वेळा चमचा फिरवून घ्या, नाहीतर भाजी कढईच्या बुडाला चिटकेल. हे पहा, सोया चंक्स मस्त भाजलेत. आता गॅस बंद करून याला काढून घेऊ.
तर इकडे पालकसुद्धा मसाल्यांसोबत खूपच छान शिजलेत. आता यात भाजलेले soyabean टाकूया आणि पालक व चंक्स यांना मिसळून घेऊ. तर ही भाजी करताना प्रोसेस थोड्या जास्त असल्या तरी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण सर्व मॅनेज केलं तर भाजी खूपच लवकर तयार होते. तर चंक्स सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिसळून घेऊ. पहा, भाजी फारच घट्ट वाटतेय म्हणून मी यात थोडंसं गरम पाणी टाकून घेत आहे. तर इथं नेहमी लक्षात असू द्या की भाजीचा फ्लेवर बदलू नये व तसेच पालकचा रंग फिका पडू नये म्हणून तुम्हीही भाजीत पाणी मिसळताना गरम पाणीच वापरा आणि आवश्यकतेनुसार पाणी वापरून घट्ट किंवा पातळ रस्सा भाजी बनवून घ्या. आता शेवटी यात अर्धा चमचा गरम मसाला व थोडी हाताने कुस्करून कसुरी मेथी टाकू आणि यांनाही भाजीत व्यवस्थित मिसळून घेऊ. चला आता शेवटी याला झाकून मंद गॅसवर चार ते पाच मिनिटं सोडून द्यायचं आहे. त्यामुळे सर्व मसाल्यांचा फ्लेवर भाजीच्या रस्स्यात उतरतो. पाच मिनिटानंतर हे पहा, आपली आयरन व प्रोटीनचं कॉम्बिनेशनची चवदार व चमचमीत तसेच खूपच पौष्टिक भाजी एकदम तयार आहे. तर ही भाजी तुम्ही chapati, नान, तंदूर किंवा भाकरी कशाही सोबत सर्व करा, ही खायला फारच उत्तम लागते. मग एकदा या पद्धतीने ही भाजी नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.